त्यांनी फक्त सांगितलं तसं.
बाबा, नाव सांगा तुमचं.
हा?
नाव सांगा.
नाव लक्ष्मण नामदेव निरोडे.
गाव कुठलं?
गाव कुसूर.
काय विकाय आणलेलं का खरेदीला आणला आज?
हे काय आणलेलं केरड आणली.
काय आणलं? काय सांगता याची किमती?
तिने तर सांगितलं की 5.5 नाही.
ही वय ही 5.5.
हो.
उठव की मधलं.
बरं बरं, बोकडा आहे का काय ती?
बोकडं आहे की बोकडं.
होय, कुठली जात म्हणायची याची?
ही साधीच आहे.
साधी होय. बरं, मोबाईल नंबर आहे का पाठ?
आहे की, सांग की.
935654.
ते हातात घे हा. काय?
935654.
हा हा.
9239.
होय, गाव कुठलं तुमचं?
कुसूर.
कुठं आलं?
हे आपल्या तरडावाच्या खाली 3 किलोमीटर.
बरं बरं बरं. कुठला कुठला बाजार जात आहे?
हे आपला लोणंदचाच.
लोणंदचा का? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण लोणंद बाजारात आलेलो आणि लोणंद बाजारातील व्हिडिओ आपण टाकत आहे. बाई, काय काय आणलं ही काय?
पाटे.
पाठी होय. काय किमती सांगतो याच्यात?
ह्याच्यावर ह्याची 15,000.
हा. हो, ही कुठली जात म्हणायची पाटीची?
काय ही जात मला पण नाही माहिती, पण नाही का गावरानच आहे.
हा हा. तुमच्या घरच्या आहेत का?
नाही, आता घेतलेत आम्ही.
होय, घेतली होय तुम्ही?
हा, व्यापारी.
बरं बरं बरोबर. केवढ्याला घेतलीस?
ये वय 15,000 सांगायचे 20.
हा, होय. बाजार चांगला आहे काय?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण पुढे बघूया. KADAM AGRO, KADAM AGRO, KADAM AGRO टाकायचं. तर मित्रांनो, आपण पुढे बघूया कुणाकडे काय लहान पिल्ल, पाठी बोकडा आहेत का काय, काय किमती सांगतात त्यांची. यांना बघूया ना काय लोकांनी किती रुपये मागितले. KADAM AGRO. कोण बाई, काय सांगितले किमती? किंमत काय सांगितली? किंमत सांगाय काय याची?
हे 6,500 रुपये.
हे बोकडं का?
हा.
होय, गाव कुठलं तुमचं?
कोताळा जेजुरी.
होय, बरं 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 बरं. काय होतं का कमी जास्त थोडंफार होणार का?
नाही कमी आता काय.
मोबाईल नंबर सांगा, आहे का पाठ?
नाही ना, सांगता नाही नंबर.
सांगायचेच नाही वे. बाजारात आले नंबर पाठ पाहिजे लिहा. तर मित्रांनो, बाजारात आलोय, लोक किमती सांगायला भेटते ती, नंबर सांगत नाही. तर बघू अजून पुढं आपण कोण भेटतोय, काय किमती काय आहेत. लहान पिल्लं बघायची ती, लहान पिल्लांमध्ये बघूया काय आहे. काय किंमत सांगतात. बाजार मोठा बरं काय लोणंदचा. त्या बाबा नाही दादाला विचारूया. चला बरोबर जरा.
नाही नाही सांगितलं तुला.
हे दोन लहान आहेत त्यांच्याकडे. दादा, काय किंमत सांगितली याची?
ह्याची 5,000 रुपये.
पाच होय. जोडीची काय एकाची?
एकाची एकाची.
लय सांगताय बोकडावाली किंमत सांगताय फार.
अहो आता ही कसं आहे, दुधावलं करू होणार आहे, ही मोठं होतंय.
मोठं व्हायला वरी जातंय.
ही तुम्ही 2 महिने सांभाळलं का तरी हे जर 6-7 हजार रुपये येते.
बर. होय, व्यापार करता तुम्ही?
नाही नाही, आपला स्वतःच.
प्रत्येक बाजारात तर दिसताय.
हो, पण व्यापार नाही, आपला स्वतःच असतो.
बरोबर. कुठली जात आहे? लांब कान दिसताय.
नाही, आपली साधी गावरानच. हो हो.
साधी होय. नंबर आहे का पाठ, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही राव माझ्या, मला त्यातलं कळतच नाही.
नाही होय. किमतीला काय होईल का? 2-2.5 हजारात होईल का काय?
2-2.5 हजार नाही.
नाही होणार होय. बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, लोणंद बाजारामध्ये अशी लहान पिल्लं वगैरे येतात ती तुम्ही बघून खरेदी करू शकता. बरीच आहेत. आपण मार्केटमध्ये अजून फिरूया, दाखवूया. जे चांगले आहेत ते तुम्ही बघू शकता.
बघू लहान पिल्लामध्ये कोणाकडे अजून काय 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 तर चांगली चकचकीत पिल्लं आहे सगळी. बिचरू आहे कोणाच्या इथे? ही लहान पिल्ल आहे. कोणाच्या इथे? तुझ्या इथे का? तुमच्या इथे का? जरा माईक जरा. आता नाव सांगा तुमचं पहिल्यांदा एकदा.
सागर मधने.
गाव कुठलं मधलं?
गाव अकलूज.
अकलूज होय. बरोबर. व्यापार करताय?
हा, व्यापार आहे.
काय सांगता ह्याची किंमत ही पांढऱ्याची?
पांढऱ्याची 4,500.
ही बोकडं आहेत का सगळी?
हा, बोकडं आहेत, पाटी आहेत.
होय. जी किमती सांगताय त्यात काय थोडंफार ऍडजस्ट होणार का ते?
हा, कमी जास्त, हा, कमी जास्त होणार ना वेळेस.
कुठलं कुठलं बाजारात असतंय?
हे सगळ्या बाजार असते. चाकण, मुरुड, लाज, माडग्या, लोणंद, आटपाडी, सोमवार अकलूज.
उद्या कुठल्या बाजारात जात आहे उद्या?
उद्या कर्नाटक माडग्या.
माडगाव मोठा आहे का माडगावचा बाजार?
हा, मोठा, खूप मोठा आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9960 1264 20.
हा, कोणी संपर्क केला तर द्याल का असेल पाठी बोकडं?
हा, द्याल ना. हा.
ठीक आहे, ठीक आहे. माडगावला उद्या होय?
उद्या उद्या.
बरं बरं. KADAM AGRO, KADAM AGRO, KADAM AGRO उद्या त्याला येणार. तर मित्रांनो इथं बघूया, इथं लांब कानाची पण आली ती. पुन्हा तुमच्या इथे का? होय. दर माईक, नाव सांगा एकदा.
नाव सांग.
नाव सांग.
दगडे.
कुठलं गाव दगडे?
दोंडच.
कुठलं?
दोंडच.
कुठं आलं ती?
वाढल्या.
बरं बरं बरं. ही कुठली जातीची आहे ती पिल्ल तुझी? बोकडायचं का पाठायचं काय?
पाटे आणि तीन बोकडे.
बाकी टोटल किती आहे ती?
ठीक का?
हा, 11 आहे ती. होय. काय किंमत सांगताय?
त्यांची 7-7 हजार रुपये सांगतोय.
होय. तुमच्या घरची आहे ती का?
हो, आपले घरचीच आहे.
होय, बरोबर. घरी किती आहे त्याची?
100 एक आहे ते.
100 एक आहे ती. आणि आता इथं विक्री नाही झाली तर बाकी कुठे करताय? घरनं देताय काय?
हा, देतो की.
होय. काय जेवढी किंमत सांगा त्यात काय थोडंफार कमी जास्त होतं का?
काय 6,500, 5.5.
होय. ही कुठली जात आहे ती?
प्युअर कोटामधले.
कोटामध्ये, कोटाचा फार्म आहे तुमचा. तुमचा नंबर सांगा.
नंबर नाही ना.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
नंबर सांगा.
जरा माईक हातात, माईक घेऊन सांगा नंबर.
सांगा, नंबर नाही पाठव.
हा, जरा.
धरा.
हो,
9356 9356853948.
ठीक आहे. तर मित्रांनो कोटामध्ये जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही या दादांच्या बरोबर संपर्क साधा. यांचा नंबर आपण दिलेला आहे, त्यांचा पत्ता पण त्यांनी सांगितला आहे. थोडंफार काय कमी जास्त होईल का? जे किंमत सांगतायत काय थोडं मॅनेज करणार का? हा,
5, 5, 5.5, 6, 6.5 पर्यंत.
होय. जर समजा कोणी 10-12 घेतली तर थोडंफार ऍडजस्ट करून द्याल.
हो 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 हो, जमल ते.
ठीक आहे. तर मित्रांनो नक्की विजिट करा आणि भेट द्या, यांना कॉल करा. जर कोणाला हवे असेल तर दादांच्या बरोबर नक्की संपर्क करा. चांगलं आहे ते पिल्लं तुमचे म्हणून तर घेतले. तर आपण पुढे बघूया कुणाकडे लहान पिल्लं अजून आहेत का काय. तर मित्रांनो लोणंदच्याच फक्त मार्केटमध्ये लहान पिल्लं आपल्याला भेटतात जास्त, बाकीच्या मार्केटमध्ये असतात पण कमी असतात. तर पुढे बघू अजून मगाशी दाखवले मी तुम्हाला, या दादांची पण आहे ती, प्रत्येक वेळेस असतात बाजारात, त्यांच्याकडे पण आहे ती. तर लहान पिल्लांमध्ये बघू अजून कोण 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 काय माल ठेवतोय. बाय काय सांगितलं किंमत याची?
6,500 रुपये.
एकाचं का जोडी सांगतो?
एकाच.
6.5 होय. गाव कुठलं?
नांदगिरी.
कुठलं?
कोरेगाव तालुका.
बरोबर बरोबर. काय किंमत करताय का व्यापार करताय?
नाही ना, घरचं घरचं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7756 949184.
हा, ही बोकडा आहे ती का काय?
बोकडं बोकडं.
किती यांचं वय किती असतात आता?
एक महिन्याभराची.
महिनाभराची वय. तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला दाखवतो. महिनाभर सांगता, लांब कानाचे आहेत. किंमत काय सांगितली तुम्ही?
6,500.
काय किमतीत होणार का कमी जास्त एखादं घ्यायला आलं तर? तर मित्रांनो संपर्क करा त्यांच्याबरोबर, किमतीत थोडंफार ऍडजस्ट करून दिलं जाईल. तर पुढं बघू अजून. KADAM AGRO YouTube channel आहे, उद्याच्याला दाखणार टाकणार. KADAM AGRO फक्त युट्यूबला टाकायचं, उद्याच्याला येणार. हा, तर मित्रांनो अजून पुढे बघूया कुणाकडे आहे ती लहान पिल्लं वगैरे. इथं पण जरा आहे ती मध्यम यांच्याकडे दादाला. अरे बाया कोणाच्या आहे ती? तुमच्या आहे ती होय? ही कोण आहे तुझा? एकटा आहे होय. दादा नमस्कार, काय सांगताय याची किंमत? त्यांची काय किंमत सांगताय पिल्लं बोकडांची पाट्यांची काय? बोलायचं बोलाय, काय अडचण आहे त्याला?
8,000.
हा, 8,000 होय द्यायची होय.
8,000.
थोडंफार ऍडजस्ट करून देणार. बोकड आहे का पाटी?
बोकड पाटी.
होय. वजन किती असेल अंदाज यांची?
12-12 किलो तिथे. 12-12.
बाजारात काय मागणी होती?
बाजारात होय 7नी मागून गेले ते.
हा, मागून गेली होय. बरं, तुमचा गाव कुठलं?
लोणी बापकर पैसे.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर यांना सांगायला आपण.
नंबर आहे का पण सांगा.
हा बोला की.
कोण आलाय? नंबर सांगा, मोबाईल नंबर.
800 73 40 690.
तर मित्रांनो नक्की संपर्क करा. आणि या साईडला माणदेशीचं पण जोरात काम चालू आहे, माणदेशी फाउंडेशनचं लसीकरणाचं काम चालू आहे. तर त्यांचं पण लाळ्या कुरकुटचं आता लसीकरण बहुतेक चालू आहे एटीचं. विचारूया आपण त्यांना कुठलं चालू आहे. मॅडम कुठलं लसीकरण चालू आहे आता?
इटीचं.
एटी चालू आहे का? बरोबर. तर एटीचं लसीकरण चालू आहे, माणदेशी फाउंडेशनचं काम आहे प्रचार करणं, तर एटीचं लसीकरण नक्की करून घ्या. तर मित्रांनो अजून पुढे जाऊन बघूया. हा हा, युट्यूब काय कोण आहे बाहेर तिकडे? काय आणलेलं आज?
नर आहे, विजापूर नर आणले होते.
कुठलं गाव तुमचं?
मोठे मोठे.
हो, एकच वेळ आणलं?
नाही, तीन आणले होते.
होय, झालं का विक्री? घरी आहे का कसं काय व्यापार करताय?
हो, बंदिस्त आहे, अर्ध बंदिस्त आपले मेंढी पालन मोठे मोडवे.
होय, गाव कुठलं तुमचं? पूर्ण नाव पत्ता सांगा एकदा.
धुळा कोंडेबा मोठे.
होय, मोबाईल नंबर सांगा. हा हा, कोणी माडगावमध्ये पाहिजे असेल तर संपर्क करू शकताय का?
9527747669. हो चालेल.
व्यापार करता कसं काय?
हा, बंदिस्त आपली स्वतःची आहे, म्हणजे पैदास.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तर मित्रांनो आपल्या लोणंदच्या बाजारामध्ये असा बराच माल येतो. बघूया अजून लहान पिल्लांमध्ये माडगावमध्ये कोणाकडे चांगल्या क्वालिटी आहेत त्यांची तुम्हाला माहिती आपण देऊया पुढे. या बाजारात बाजार बराच मोठा आहे.
तिथे एक 7-8 मिनिटं झाली असतील. व्हिडिओ चाललाय काय? हो, व्हिडिओ चाललाय. ही कोणाच्या इथे बहुतेक खरेदी विक्री काय झाली का नाही बघूया आपण ती गोष्ट. हो का जमत कुठं त्या कोपऱ्यात आहे का? येतोय तुम्ही इकडचं करून येतो तुमच्याकडे. तर आपण बघू इथं लहान पिल्लांचं पण आहे अजून, त्यांचं पण बघूया. कोण आहे मालक? तुम्ही आहे? होय. दादा काय किमती सांगता यांच्या?
6,000 रुपये आणले की
विकली का? विक्री झाली काय बाजारात? काय आता नाही झाली होय.
नाही झाले अजून.
बरं, गाव कुठलं?
मूर्ती मोडू.
होय, बरोबर. हा मागितलेली, पण का आपली योग्य किंमत आल्याशिवाय द्यायची नाही ती.
हा हा यायची नाही.
होय बरोबर. घरचे आहे का व्यापार करता कसं?
ना घरची जाऊ.
घरची होय. तुमचा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
9921 206 77.
हा ठीक आहे, तुम्ही संपर्क केला तर देऊ शकता पाठी बघून काय लागेल.
हो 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 चालेल.
तर मित्रांनो दादांच्याबरोबर संपर्क करा, चांगल्या क्वालिटीचं प्राणी आहे त्यांच्याकडे. उद्या कुठल्या बाजारात असताय?
बाजारात लोणंदचा चाकण असं.
होय, चाकण पण मोठा आहे ना? होय. तर मित्रांनो लोणंद चाकण मार्केटमध्ये जरी आला तर संपर्क करू शकता. अजून पुढे जाऊन बघू की ह्यांचं पण आहे ते चाललाय विक्रीचं. पुढे बघू अजून चांगल्या क्वालिटीचा माल इथं जिथं घावल त्यांचा आपण व्हिडिओ करणार आहे. मेंढ्या पण भरपूर आले बरं का. माडगावमध्ये जरा दाखवतो तुम्हाला. माडगावमध्ये बरेच लोक आहेत. कोण आहे मालक याचं?
ते मालक आहे
होय, नाव सांग तुझं एकदा.
रामदास दुर्योधन काकडे, तरंगफळ.
गाव कुठलं? होय, काय किमती असतात अंदाजे?
त्याचे 8,000 आहे.
होय, नर मादी दोन्हीचं सेमच काय असं?
हा सेम.
होय, काय किमतीत ऍडजस्ट करून देणार का?
देणार की.
म्हणजे माणसं भिवून नाही ती किमती ऐकून थोडंफार ऍडजस्ट केलं आहे.
नाही नाही, कमी करून देणार की.
देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9657580063.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा, तर चांगल्या क्वालिटीचे आहेत बरं का माडगाव यांच्याकडे. प्रत्येक वेळेस प्रत्येक बाजारात बघतोय आपण क्वालिटीचा माल असतोय. त्या मित्रांनो संपर्क करा, मोबाईल नंबर दिलेला आहे. तर अजून बघूया माझ्याकडे काही माडगावमध्ये चांगलं रंगवून आणले त्यांनी. दादा नाव सांगा तुमचं एकदा.
लक्ष्मण सुभाष मोहिते, तरंगफळ.
गाव कुठलं मग? होय, गावाला काय झालं?
गालाला गालफळ भेटली पास.
बरं, काय किंमत सांगता याची?
यांची 7,500-8,000 रुपये सर.
होय, आता मला सांगा एक किंमत सांगायला आणि देताना काय ऍडजस्ट होतोय का? म्हणजे लोकांनी संपर्क केला तर आपण त्यांना पण बरं वाटावं असं.
होतं की कन्फर्म होतं नाही, होतं की तसं. आता 7.5 किंमत सांगितलं तर ते मागते ते आपण.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 42 55 61.
हा होय, तुम्ही संपर्क केला तर जुळवून द्याल.
हो, देणार की.
कुठल्या कुठल्या बाजारात जाताय?
आटपाडी, सांगोला.
उद्या कुठे जाणार?
उद्या शिकेवाडी, माडग्या.
माडगाव आहे का मोठा?
हो, माडग्या बाजार मोठा असतो.
येऊ का मी पण उद्या?
या की.
होय, काय भेटेल शूटिंग चांगलं
हो, चांगली शिटिंग भेटते. ह्याच्या आणि ह्याच्या पुढे चांगली बकरी भेटते.
भेटतात का इकडं? बरं बरोबर, ठीक आहे.
माडग्याचा.
तर मित्रांनो उद्या माडगावचा बाजार आहे, जर कोणी येणार असेल तर या दादांचा नंबर दिलेला आहे, संपर्क जरूर करा. तर मित्रांनो अजून पुढे बघूया पिल्लांमध्ये कोणाकडे काय आहे, काय किमती सांगतायत ती.
त्यांचा व्यवहार चालू आहे. बोकडा आहे ती काय सगळी? होय, काय किंमत सांगितली?
आणि 5,000.
होय, मागणी काय करते ती?
आणि चालेल 4.5 पर्यंत.
होय, बोकडं सगळे. बरोबर. गाव कुठलं म्हणा?
पळशी.
पैसे ही का?
लोणी बापकर.
दोन्ही बापपूर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9158 133123.
हा हा, व्यापार करताय?
नाही ना, आपल्या घरचे आहेत.
होय, कुणाला बोकडं पाठी लागली बघून द्याल का?
देऊ की.
तर मित्रांनो बघा, अशा क्वालिटीचा माल असतो यांच्याकडे. ह्याच्यापेक्षा जर वेगळा पाहिजे असेल तर संपर्क करा, तुम्हाला नक्की देतील. मित्रांनो अजून पुढे बघूया बाजारात काय आहे. या साईडला पिल्लांचं संपतं इकडून, इकडं जाळे वगैरे आहे, जाळ्या विणणारे वगैरे आहेत या साईडला. इकडे यांच्याकडे जाळ्या भेटतात लोणंदच्या मार्केट. दादा तुमचं नाव सांगा बरं एक बार आणि मोबाईल नंबर सांगा.
काय सांगू?
नाव सांगा तुमचं.
भानुदास देवकुळे, शिरवळ.
गाव कुठलं? शिरवळ. होय. हे जाळे जर कुणाला पाहिजे तर अंदाजे काय किमती राहते त्याची?
हे होलसेल आहे 320 रुपये किलो.
320 रुपयाला किती येते त्याची?
नाही नाही, किलो.
किलो असते का? किलो किती बसते?
ते 20 फूट असतं, 40 फूट असतं, 30 फूट क्वालिटी असते.
बरोबर, त्याची क्वालिटी पण असेल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8830861925.
ठीक आहे, कोणी संपर्क केला तर जाळी तेव्हा देऊ शकताय. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो लोणंद मार्केटमध्ये या दादांना मी बऱ्याच वेळा बघितलेलं, त्यांची पण तुम्हाला माहिती दिली. अजून बघू बाजारामध्ये गव्हाणी आहेत पुढं, त्या गव्हाणीवाल्यांच्या बरोबर संपर्क करूया, काय किमतीत देतात त्यांच्याबरोबर आपण माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर हे बघू शकता मार्केट बरेच मोठा आहे. इकडे बघा, इकडे पूर्ण भरलं. त्या साईडला शेळ्या वगैरे आहेत काठेवाडीच्या. आणि बाजार लोणंद हा आपला प्रसिद्ध बाजार आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा बाजार पण आहे. तर या बाजाराला नक्की विजिट करा. हे बघा ही क्वालिटीचा आहे. इकडून जर आला तर सकाळी लवकर यायचं, गुरुवारी 6 वाजता, 6 ते 11, 11ला सगळे समजा, 6 ते 10 समजा, या वेळेत त्या बाजार चांगल्या क्वालिटीवर चालतोय. तर जाऊ पुढे पुढे बघू, तुम्हाला गावानी पण दाखवतो. आणि मित्रांनो जर मार्केटचं पूर्ण बघतोय, पूर्ण व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि तुम्ही जर आम्हाला सपोर्ट या दृष्टीने जर करत असाल तर आमचा स्कॅनर पण दिलेला आहे वर. तर आपण पुढे जाऊन जरा पिल्लांचं पण बघू थोडक्यात. पिल्ल झालेलं आहे सगळी, पुढे जाऊन शेळ्यांचं बघू जरा.